आणि आता बातमी आहे नितेश राणेंनी केलेल्या वादग्रस्त विधानाची. जे लोक हिंदूंना त्रास देतात त्यांचा कार्यक्रम करून मला फोन करा, पोलीस माझं काहीच वाकडं करू शकणार नाहीत, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय असा उघड धमकीवजा इशारा नितेश राणेंनी दिलाय. पंढरपूरमध्ये नितेश राणेंनी हे प्रक्षोभक विधान केलंय, त्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागल्यात, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो, कोणाचा बॉस अशा प्रकारे पाकिस्तानात बसलेला असतो, ही जी भाषा आहे असं कोणी करत असेल या राज्यामध्ये तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. मी दुसरं कोणी काय अशी भाषा करत असेल त्याच्यावरती बोल, गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे.